नमस्कार मित्रांनो, कसं आहात? आनंदी, उत्साही, एनर्जेटिक? येस मित्रांनो, असायलाच पाहिजे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की सक्सेसची पहिली स्टेप म्हणजे स्टार्ट. मित्रांनो, खरंच ही पहिली स्टेप जर तुम्ही केली तर पुढच्या स्टेप खूप सोप्या जातात. आणि तुम्ही म्हणणार की पहिली स्टेप चालू कशी करायची, सुरुवात कुठून करायची, त्यासाठी पण एक लॉजिक आहे. आणि ते लॉजिक म्हणजे मी सांगणारच आहे तुम्हाला. पण आता तुम्ही काही चालू केलं आहे का, पण कसं चालू करणार, का चालू करणार, हे तुम्हाला प्रश्न सतावले पाहिजेत की मला काय चालू करायचं आहे, कधी चालू करायचं आहे, कशासाठी चालू करायचं आहे आणि का चालू करायचं आहे आणि का का हा प्रश्न तुम्हाला सदैव राहणार आहे. तर त्यासाठी एक उत्तर आहे मित्रांनो. स्टार्ट करायचं असेल तर का स्टार्ट करायचं, तर त्यासाठी एकच उत्तर असू शकतं की तुमची इच्छा. तुमची इच्छा काय आहे, स्ट्रॉंग will काय आहे तुमची, काय तुम्हाला करायचं आहे आणि काय तुम्हाला पाहिजे, काय तुम्हाला अचीव करायचं आहे, हे जर तुम्हाला एक्झॅक्टली माहीत असेल तेव्हाच तुम्ही सुरुवात करू शकता. तर सुरुवात करण्यासाठी हा एक फॉर्म्युला, जबरदस्त फॉर्म्युला आहे. त्यासाठी तुमची जबरदस्त इच्छाशक्ती असली पाहिजे, जबरदस्त will power असली पाहिजे की तुम्हाला काय करायचं आहे आणि कधीपर्यंत करायचं आहे, आणि त्यासाठी तुमचा पर्पोज निश्चित असला पाहिजे. उदाहरणार्थ तर तुम्ही म्हणाल की मला खूप सारे पैसे पाहिजे आहेत, खूप सारे पैसे मला पाहिजे आहेत, तर खूप सारे पैसे तुम्ही मागणार, चांगली गोष्ट आहे, मिळायला पाहिजे, पण तसे तुम्हाला मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला काय करणार लागणार आहे की मग आपली खरोखर इच्छा आहे का पैसा कमवण्याची, हे पहिले ठरवा. जर तुम्हाला खरंच दृढ इच्छा असेल आपण काहीतरी पैसे कमवायचे, किती कमवायचे हे निश्चित ठरवा. 1 करोड, 2 करोड, 3 करोड, 10 करोड, 100 करोड, 1000 करोड, किती आणि कधीपर्यंत मला कमवायचे आहे हे तुम्हाला पहिले निश्चित करावं लागेल. जेव्हा निश्चित कराल तेव्हाच तुम्हाला तर भेटेल. जर तुम्ही म्हणा मला खूप सारे पैसे पाहिजे तर लिमिट नाही, खूप सारे किती 1 रुपया असो, 10 रुपये असो, त्याचं काही लिमिट नाही आहे. पण कोण का किती देणार तुम्हाला देव, त्यासाठी तुम्हाला देवाला मागावं लागेल आणि निश्चित अमाऊंट, निश्चित टाईम पिरियड सांगावं लागेल आणि त्यासाठी तुम्ही काय काय ॲक्शन घेणार ते पण सांगावं लागेल. तर मित्रांनो, पहिली तर झाली स्टार्ट करण्यासाठी तुमची जबरदस्त इच्छाशक्ती, नंतर त्यासाठी डिफायनाईट ऑफ पर्पज, ते निश्चित काय तुमचं ध्येय आहे, काय अचीव करायचं आहे ते तुम्हाला ठरवावं लागेल. जोपर्यंत तुम्ही ठरवणार नाही तोपर्यंत तुम्हाला मिळणार पण नाही. आपण देवाकडे जातो, देवा मला खूप सारे पैसे दे, देव कसा देणार? देवाला माहीतच नाही तुम्हाला किती द्यायचे आहे. तर समोरच्याकडे गेले, कोणाला तुम्ही पैसे मागायला गेले, अरे मला पैसे दे, तर किती पैसे देणार? त्याला माहीतच नाही तुम्हाला किती द्यायचे आहे. तर तुम्ही निश्चित त्याला सांगणार, मला तुझ्याकडून 1 लाख रुपये पाहिजे. तर सांगणार, ठीक आहे, 1 लाख नाही, तुला 50 देतो, 25 देतो. कारण त्यांनी 25 का दिले? तुम्ही 1 लाख मागितले. जेव्हा तुम्ही मागणार, निश्चित आकडा मागणार, त्याचे भेटण्याचे चान्सेस जास्त आहेत. आणि त्याचं एक टाईम बाउंड जर तुम्ही ठरवलं, ह्या टाईमपर्यंतच मला ते पाहिजे आहेत असं जर ठरवलं तर निश्चितच तुम्हाला मिळण्याशिवाय कोणी तुम्हाला रोखू शकत नाही. तर चला मित्रांनो, हे एक स्टार्ट करण्यासाठी एक मी स्टेप सांगितली, होप ती तुम्हाला उपयोगी होईल. उपयोगी जर होत असेल तर तुम्ही कॉमेंट करा, लाईक करा आणि मित्रांनो, आपली एनर्जीमध्ये आपल्यामध्ये कायम ठेवा, कारण ही एनर्जीच आपल्याला काम पडेल. जोमध्ये पेट्रोल आहे तोपर्यंत गाडी चालणार आहे, त्यामुळेच ते एनर्जी भेटणार आहे. जे आणि ही इच्छाशक्तीचे पेट्रोल आपल्याकडे कायम जळत असली पाहिजे, कायम आपल्याकडे ते पेट्रोल पाहिजे, त्यामुळेच आपण आपलं साध्य करू शकतो. हेच आज माझी तुम्हाला टिप्स होती. होप तुम्हाला आवडली असेल. लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.